मंडळी, पैशांच्या हव्यासापोटी आपल्या सुनेला जीव द्यायला भाग पाडणाऱ्या मुळशीतील हगवणे कुटुंबियांचे नातेवाईक पोलीस अधिकारी jalindar supekar यांचे पाय आता दिवसेंदिवस आणखीनच गोत्यात आल्याचं कळतंय. आधी वैष्णवीला सासरच्यांकडून होत असलेल्या छळाला त्यामध्ये हगवणेंची मदत करणं असो किंवा त्या निलेश चव्हाणला बंदुकीचा परवाना देणं, सुरेश धस यांच्याकडून होत असलेला तीनशे कोटींच्या घोटाळ्याचा आरोप असो किंवा दमानिया यांनी केलेला पाचशे कोटींचा आरोप असो, या सगळ्यामध्ये आता jalindar supekar यांच्यावरील सुरू झालेल्या आरोपांचा प्रवास आता पार सुपेकरांच्या मेहुण्यापर्यंत येऊन पोहोचलाय. jalindar supekar यांचे मेहुणे म्हणजेच शशिकांत चव्हाण हे खडकी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत. मात्र त्यांची कारकीर्द सुद्धा आता वादग्रस्त ठरताना दिसतेय. कारण मेहुणे मेहुणे आणि या मेहुण्यांचे पाहुणे शशिकांत चव्हाण यांच्यावरती यापूर्वी जीव देण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी नारायणगावात, तर हाणामारी आणि जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी खेड मंचर इथं ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र तरी सुद्धा त्यांचं पोलीस खात्यात प्रमोशन झाल्याची माहिती मिळते. त्यामुळे इतके सगळे गुन्हे दाखल असून सुद्धा त्यांचं प्रमोशन कसं काय झालं? jalindar supekar यांच्यामुळेच वादग्रस्त मेहुण्यांचं प्रमोशन झालंय का? सुपेकर यांच्यावरती नेमके कुठले कुठले आरोप आहेत आणि आतापर्यंत घडलेल्या या सगळ्या घटनांमधून सुपेकरांचे पाय कसे खोलात गेलेत, त्याचाच घेतलेला हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. अमरावतीतल्या एका वकिलाने सुपेकर यांच्यावरती थेट कैद्यांकडून पाचशे पन्नास कोटींच्या खंडणीची मागणी केली आहे असा गंभीर आरोप केलाय. अमरावतीच्या तुरुंगात बंद असलेल्या नानासाहेब गायकवाड आणि गणेश गायकवाड या कैद्यांचे वकील निवृत्ती कराड यांनी हे सगळे आरोप केलेले आहेत. त्यांनी चार नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी नागपूर खंडपीठात याचिका दाखल करत jalindar supekar यांच्यावरती साडेपाचशे कोटींची खंडणी मागितल्याची माहिती दिली आहे. यामध्ये हे पैसे दिले नाहीत तर तुरुंगातच मारण्याची वेळ येईल अशी धमकी सुद्धा दिली गेल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. पुढे हा सगळा प्रकार समोर येताच राज्याच्या प्रशासकीय आणि पोलीस यंत्रणेमध्ये मोठी खळबळ उडाली. सध्या सुपेकर यांच्यावरती तब्बल सहा गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये हगवणेंना पिस्तुलाचा परवाना मिळवून देण्यात सुपेकर यांचा असलेला हस्तक्षेप, कैद्यांकडून तीनशे कोटींच्या मागणीचा आरोप, गायकवाड बंधूंनी आरोप केल्यानुसार साडेपाचशे कोटींची खंडणी मागण्यात आली आहे. गायकवाडांचं सोनं जप्त कारवाईमध्ये दीडशे कोटींचा भ्रष्टाचार, राजू शेट्टींच्या आरोपांनुसार कैद्यांच्या दिवाळी फराळात आर्थिक अपहार आणि आता वादग्रस्त मेहुणे शशिकांत चव्हाण यांचं बेकायदेशीर प्रमोशन, या सगळ्यामुळे जालिंदर सुपेकरांचे पाय चांगलेच गोत्यात आलेत. यातला सगळ्यात पहिला आरोप वादग्रस्त मेहुणे शशिकांत चव्हाण यांचं बेकायदेशीर प्रमोशन. यातले शशिकांत चव्हाण हे jalindar supekar यांचे मेहुणे आहेत, तर स्वतः jalindar supekar हे राजेंद्र हगवणेंचे मेहुणे आहेत आणि त्यामुळे मेहुणे मेहुणे आणि याच मेहुण्यांचे पाहुणे आता पुरते गोत्यात आलेत.
शशिकांत चव्हाण हे खडकी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत आणि यामध्ये राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा म्हणजेच सुशील हगवणे जेव्हा वैष्णवीच्या मृत्यूनंतर फरार झालेले होते त्या दरम्यान चौंधे बंधूंच्या गाड्या घेऊन ते पलायन करत होते. पुढे याच चौंधे बंधूंपैकी एकाच्या बायकोने नवऱ्याकडून छळ होत असल्याची तक्रार खडकी पोलीस स्टेशनमध्ये दिलेली होती. मात्र त्यांच्यावरती त्यावेळी कुठल्याही प्रकारे कारवाई झाली नाही असा आरोप तक्रारदार धनश्री चौंधे यांनी केलेला आहे. याशिवाय शशिकांत चव्हाण यांच्यावरती यापूर्वी जीव देण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी नारायणगावात तर हाणामारी आणि जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी अॅट्रॉसिटी सारखे गुन्हे दाखल केलेले आहेत. मात्र तरी सुद्धा त्यांचं प्रमोशन कसं काय झालं, jalindar supekar यांच्यामुळेच वादग्रस्त मेहुण्यांचं प्रमोशन झालेलं आहे का, अशी सुद्धा चर्चा आता सगळीकडे पसरलेली आहे. यानंतर दुसरा आरोप आहे जालिंदर सुपेकरांनी कैद्यांच्या दिवाळी फराळामध्ये केलेल्या कथित आर्थिक अपहार प्रकरणातील. मंडळी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी jalindar supekar आणि अमिताभ गुप्ता यांच्यावरती कैद्यांच्या दिवाळी फराळामध्ये आर्थिक अपहार केल्याचा आरोप केलेला आहे. राजू शेट्टी यांनी दिलेल्या माहितीनुसार तुरुंगातील झंवर नावाच्या कैद्यांच्या मदतीने सुपेकर आणि अमिताभ गुप्ता यांनी त्यावेळी हा सगळा घोटाळा केलेला आहे. दिवाळीमध्ये फराळ देण्याच्या नावाखाली जेल प्रशासनानं मोठ्या संख्येनं मिठाई खरेदी केलेली होती. यामध्ये बाराशे रुपये किलोची काजू कतली खरेदी केली, मात्र प्रत्यक्षात कैद्यांच्या तोंडी यातलं काहीच लागलं नसल्याचा आरोप आता राजू शेट्टी यांनी केलेला आहे. याशिवाय मैसूर पाक पाचशे नव्वद रुपये किलो, सहाशे रुपये किलो अनारसे अशा प्रकारे दिवाळीसाठी अनेक वेगवेगळ्या प्रकारची मिठाई आणि साहित्यांची खरेदी केली, मात्र प्रत्यक्षात कैद्यांना यापैकी काहीच मिळू शकलं नाही असा आरोप सुद्धा आता राजू शेट्टींनी केलेला आहे. राजू शेट्टी यांच्या मते दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस या दरम्यानच्या काळामध्ये राज्यातील कारागृहांसाठी रेशन, कॅन्टीन साहित्य आणि विद्युत उपकरणांच्या खरेदीमध्ये मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार झालाय. या खरेदीमध्ये वस्तूंचे दर बाजारभावापेक्षा खूप जास्त होते. या घोटाळ्यात अमिताभ गुप्ता आणि jalindar supekar यांच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करत शेट्टींनी त्यांच्या संपत्तीची चौकशी करण्याची आता मागणी केलेली आहे. यानंतर तिसरा आरोप आहे तो म्हणजे गायकवाड बंधूंकडून सुपेकरांनी साडेपाचशे कोटींची खंडणी मागितल्याचा. jalindar supekar यांनी अमरावती तुरुंगामध्ये असलेले नानासाहेब गायकवाड आणि मुलगा गणेश गायकवाड यांच्याकडून जामीन मिळवून देण्यासाठी किंवा त्याच्या बदल्यात साडेपाचशे कोटी रुपये मागितल्याचा आरोप वकील निवृत्ती कराड यांनी केला आहे. यातील गणेश गायकवाड याने राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यानंतर शिवसेनेमध्ये गेलेल्या दीपक साळुंखे यांच्या मुलीसोबत दोन हजार सतरा मध्ये लग्न केलेलं होतं. मात्र हुंड्यासाठी त्यांनी तिचा छळ केलेला होता. सिगारेटचे चटके देऊन तिला मारहाण सुद्धा केली जात होती अशी तक्रार दोन हजार एकवीस मध्ये पोलिसांकडे दाखल करण्यात आलेली होती. त्यानंतर गायकवाड पिता पुत्रांना अटक झाली होती. याशिवाय नाना गायकवाड यांच्या सावकारी विरुद्ध अनेक जणांनी त्यावेळी तक्रार सुद्धा केलेली होती.
ज्यामुळे त्यांच्यावरती मकोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली. मात्र येरवडा कारागृहामध्ये हे दोघे सुद्धा ज्यावेळेस बंदिस्त होते त्यावेळी त्यांच्याकडून त्यांच्यावरती इतर कैद्यांकडून हल्ला झाला, ज्यामुळे या पिता पुत्रांना अमरावती कारागृहामध्ये हलवण्यात आलेलं होतं. आणि याच दरम्यान सुपेकरांनी गायकवाडकडे पाचशे कोटी रुपये जामिनासाठी मागितल्याचा आरोप गायकवाडच्या वकिलांनी न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेल्या याचिकेत केला. यावेळी साडेपाचशे कोटी रुपयात निपटून टाकतो, नाहीतर अमरावती तुरुंगात मरा अशी सुपेकरांनी धमकी दिल्याचा सुद्धा आरोप होतोय. यानंतर पुढचा चौथा आरोप असा आहे की गायकवाडांच्या सोनं जप्ती कारवाईमध्ये दीडशे कोटींच्या केलेल्या भ्रष्टाचाराचा. गायकवाड यांचं बँक लॉकर्स, सोनं आणि रोख रक्कम जप्त करताना सुपेकर आणि पुण्याचे तत्कालीन पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता यांनी शंभर ते दीडशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप देखील अमरावतीमधील कैद्यांचे वकील निवृत्ती कराड यांनी केलेला आहे. यानंतर पाचवा आरोप आहे कैद्यांकडून तीनशे कोटींच्या मागणीचा. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी jalindar supekar यांच्यावरती तीनशे कोटींची लाच मागितली असल्याचा आरोप केलेला होता. धस यांच्या म्हणण्यानुसार सुपेकर यांनी तुरुंगातील कैद्यांकडून तीनशे कोटी रुपये घेतल्याची तक्रार त्यांच्याकडे आलेली आहे. ते म्हणतात, आय जी पोस्टवरती असलेला माणूस एक लाख रुपये रोख घेतो आणि पन्नास हजाराचा मोबाईल घेतो, यापेक्षा मोठं दुर्दैव काय असावं. सुपेकर बाबत अनेक तक्रारी माझ्यापर्यंत आलेल्या आहेत. नातेवाईकांच्या सुनेकडून पैसे मागता, याचा अर्थ jalindar supekar हा शंभर टक्के फॉल्टी आहे असं सुद्धा सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे. यानंतर पुढचा आणि सहावा आरोप आहे तो म्हणजे हगवणेंना पिस्तुलाचा परवाना मिळवून देण्यात सुपेकरांचा असलेला हस्तक्षेप. एकोणतीस जून दोन हजार बावीस ला सुशील हगवणे यांनी पिस्तूल परवान्यासाठी पुणे अधीक्षक कार्यालयामध्ये अर्ज केलेला होता, जो पोलिसांनी नाकारला कारण त्यांच्या जीवाला कोणताही धोका नव्हता. मात्र सुशीलने पुणे शहर पोलीस मुख्यालयात पुन्हा एकदा अर्ज केला आणि त्याला तो परवाना मिळाला. त्यानंतर शशांक हगवणे याने वारजे पोलीस स्टेशनमध्ये भाडे करार सादर करून परवाना मिळवला. हे दोन्हीही परवाने तत्कालीन पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता यांच्या काळामध्ये देण्यात आलेले होते. दरम्यान हे परवाने कारागृह सुधार विभागाचे महानिरीक्षक jalindar supekar यांच्या सहीशिवाय मिळूच शकत नाहीये आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणात आता त्यांच्यावर सुद्धा बोट ठेवलं जात आहे. मात्र हे सगळे आरोप आता jalindar supekar यांनी फेटाळून लावलेले आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार अमुक तमुक आरोपीला भेटलो, बोललो, पैशांची मागणी केली अशा स्वरूपाचे धादांत खोटे निरर्थक आरोप माझ्यावरती वेगवेगळ्या प्रकारे बातम्यांमधून केले जात आहेत. हे सगळे आरोप केवळ आणि केवळ माझ्या बदनामीसाठी केले जात आहेत. पण मंडळी, आधी सांगितल्याप्रमाणे दिवसेंदिवस jalindar supekar यांचे पाय आणखीनच खोलात जाताना दिसत आहेत. आधीच वैष्णवी हगवणे हिच्या मृत्यू प्रकरणाशी संबंध आढळून आल्यानंतर गृह विभागाने jalindar supekar यांच्यावरती कारवाई केलेली होती. jalindar supekar हे सध्या विशेष पोलीस महानिरीक्षक कारागृह आणि सुधार सेवा या पदावरती कार्यरत होते. मात्र आता तिथून त्यांची बदली पदान्नती करून उपमहासमादेशक होमगार्ड या पदावरती पाठवण्यात आले.
तूर्तास तरी सुपेकर यांच्यावरती हे सगळे आरोप होत आहेत. मात्र यापुढे आणखी कोणते नवे आरोप ऐकायला मिळतात ते सुद्धा पाहावं लागणार आहे. मात्र जर या सगळ्या आरोपांमध्ये तथ्य असेल तर न्यायासाठी नेमकं कोणाकडे बघायचं? तुम्हाला काय वाटतंय? तुमचं उत्तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.